वा, हे बघा तळून झालं नाही आणि इथे खायला सुरुवात. मित्रांनो, इथे तेल तापत ठेवलंय. हे तेल तापल्यानंतर आता हे चिकन पकोडे ह्याच्यात सोडायचे.
पकोडे.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो माझ्या KOKAN VLOGS या चॅनलवर. तर आज माझी दीदी आली आणि जिजू आलेत.
हॅलो.
तर ही माझी दीदी आहे.
नमस्कार.
तर आज आमच्याकडे चिकन वड्यांचा बेत आहे आणि तिच्यासाठी खास बोंबील पण आणल्यात आईने आणि चिकन फ्राय पण आहे.
बोंबील चिकन वडे.
तर आज आपण बघूया की आपल्याकडे मालवणी पद्धतीत चिकन वडे कसे बनतात आणि चिकन फ्राय आणि बोंबील कसे फ्राय होतात हे आपण बघूया.
ते
हा, हे वाला हे काय आहे?
हे चिकन आहे, पकोडे चिकन.
हां, चिकन पकोडा.
त्यासाठी बॉन्डलेस आणलेला आहे.
हां
बॉन्डलेसमध्ये आता मीठ, आलं लसणीची पेस्ट आणि हळद टाकून जरा लावून ठेवलेली आहे.
हां, ओके.
आता मी त्याच्यात अंड फोडणार.
हां,
कुठे गेला सुरी द्या.
तिकडे तिकडे या.
हे बघा,
व्यवस्थित
हे बघ, अंड फोडणार. आम्हाला जरा काहीतरी द्यायला पाहिजे, चिकन वडे वगैरे. तिच्यासाठी मी बोंबील आणलेले आहेत. ते बघा, ते बघा बोंबील.
बोंबील दाखव. हे बोंबील, वाव.
हा चिकनचा रसा करणार.
त्याची चिकनची ग्रेव्ही. हा, त्याला पण मॅरिनेट करून
हा
आणि चिकन
ठेवलं आहे.
हा
65.
मॅरिनेट सगळ्यांना मॅरिनेट करून ठेवलं.
हो, सगळ्यांना मॅरिनेट करून ठेवलं.
वा.
याच्यात आता मी अंड फोडलं
अजून काय काय घालणार याच्यात?
पकोड्यासाठी. त्याच्यात आता मी ते दही घालणार थोडं. नंतर लाल मिरची पावडर, थोडंसं दही घालणार, लाल मिरची पावडर घालणार थोडी,
हे काय? हा कोणता मसाला?
तिखट मसाला, चिकन मसाला, हा तिखट घरगुती मसाला.
ओके.
चांगला मॅरिनेट करून ठेवायचं त्याला. नंतर कॉर्नफ्लॉवर पावडरची, हे बघ, हे चांगला मॅरिनेट केलं, नंतर कॉर्नफ्लॉवर पावडर टाकणार.
कॉर्नफ्लॉवर.
हां, म्हणजे पकोडा पावडर एक असते, भेटते स्पेशल. याच्यात मीठ बीठ सगळं असते त्या पिठामध्ये सगळं.
हां, आता पुढचं काय?
हां, आता हे आता चिकन रसा.
आता हे चिकन,
चिकन रस्सा. पहिला कांद्याची फोडणी.
पहिला कांदा
पहिला कांदा घालायचं,
चांगलं ढवळायचं, चांगलं व्यवस्थित.
चांगला फ्राय करायचा कांद्याला. थोडंसं असं तांबूस होईपर्यंत फ्राय करायचा कांदा.
नंतर आले लसूण पेस्ट टाकायची, ती पण जरा व्यवस्थित हे झालं पाहिजे,
थोडीशी आलं लसणाची पेस्ट ग्रेव्ही याला लावलीच आहे, मग ह्याच्यात पण थोडीशी टाकायची.
टाकायला लागते ती.
हा, आलं लसणीचा वास मस्त येतोय.
म्हणजे डॉक्टर.
हो, सुगंध येते, सुगंध.
नंतर मिरची, तेजपत्ते टाकायचे,
आता थोडं एक का दोन तेजपत्ते टाकायचे त्याच्यात. तेजपत्ते तेल येते चांगले.
मिरची पावडर टाक,
नंतर थोडीशी ही
मिरची पावडर टाकायची जराशी, म्हणजे चांगली कांद्यात मिक्सिंग व्हायला पाहिजे.
हा थोडंसं मिरची पावडर टाकायचं.
आधीच का टाकायची?
आधीच टाकायची म्हणजे चांगलं भाजलं जाते.
हा, अच्छा.
मसाला चांगला भाजला गेला पाहिजे.
असं
मसाला भाजला तरच त्याला ती टेस्ट येणार.
तेल. नंतर आपला थोडासा हा मसाला, आपला मालवणी मसाला.
हा,
मालवणी मसाला
मालवणी मसाला.
हा, आपल्याला जेवढा तिखट पाहिजे ना तेवढा टाकायचं.
हा तसंच पाहिजे, अंदाज टाकायचे.
आज आमच्याकडे पोरगी आणि जावई आलाय ना, म्हणून आम्ही हे सगळं पकवानं करतोय.
काय काय करतोय?
चिकनचा रसा, बोंबील फ्राय आणि काय
हा हा, चिकन
कोंबडी,
चिकन पकोडे
पकोडे,
कोंबडी वडे
पकोडे आणि कोंबडी वडे.
कोंबडी वडे,
आणि कोंबडी वडे
आणि आपला जिरा राईस.
जिरा राईस.
हा, आणि जिरा राईस.
ओ,
आणि जिरा राईस. हा चिकन मसाला आहे.
हा, मसाल्याचा वास मस्त येतोय.
हो, हे असं फ्राय करून घेतल्यावर टेस्ट लागते.
हा.
असं फ्राय करावं लागते ते तरच टेस्ट येणार तो.
आणि मला मम्मीच्या हातचं चिकन फार आवडतं.
मसाले चांगले भाजले जातात.
जेवढं मसाला व्यवस्थित भाजला जाणार तेवढं चिकनला टेस्ट येणार चांगला.
वाटत पण आता
नाही, हा मग तुझ्या पद्धतीत कर.
ओके.
बघा, सुगंध खूप छान येतो.
हा,
आणि वाटप पण टाकून घ्यायचा लगेच.
तो पण भाजला जायला पाहिजे ना.
तो पण भाजला जायला पाहिजे ना.
आपण भाजून वाटतो पण तरी पण
पण तरी
आई, तू तुझ्या पोरीला शिकव जेवण.
ए तरी आहे का?
<laughs> हो, मी बघतेय.
तिकडे जेवण बनवते का नाही माहिती नाही.
मी बनवते, पण मम्मीच्या हातची चव नाही येत ना.
हा, काय काय बनवते तिकडे?
ते साधंच आपलं नॉर्मल येतं, पण असं
तुला चिकन बनवता येते काय?
मी
गरम पाणी करत
मम्मीच्या
तुला आधीच
ठेव.
हातचं असं चिकनची टेस्ट वेगळी असते ना.
बोललो तेल आधीच टाकायचं.
हो, असं काय. तर बघा, आमचा इथे मसाला मस्त फ्राय करून झालेला आहे. आता मस्त सुगंध सुटला याला.
ह्याच्यात मीठ असते
तर मस्त, हा, आता याला मस्त मॅरिनेट केलेलं आहे आणि
मस्त ग्रेव्ही करून हे करून ठेवलंय, आलं लसूणची पेस्ट वगैरे लावून ठेवलंय. हा
टाकणार, पण ह्याच्यात मीठ असते ॲक्च्युली.
तिथे बोंबील पण मॅरिनेट झाले आहेत
हे असा आले सगळं सोपं.
झालाय
आणि हे आपलं चिकन मॅरिनेट झालं आहे पकोड्यासाठी
पकोड्यासाठी.
त्याला पण बोंबीलाला पण लावतो.
मस्तपैकी. तर आपण पतंगचा सीझन आला नाही आणि इथे पतंग उडवायला लागला ते बघा दोघे. तर मित्रांनो, आता आपलं चिकनचा मसाला शिजून 5-10 मिनिटं झाले आहेत, मस्त झालं तरी आले आहे. तर आता याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं चिकन सोडण्यात येत आहे. तर ते मस्त मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मस्त सोडलंय. आता त्याला मस्त मिक्स करून घ्यायचं. तो सगळा मसाला आता चिकनला लागला पाहिजे. बघा, मस्त मिक्स करतायत. आणि इथे हे गरम पाणी पण ठेवलंय, म्हणजे गरम पाणीच मोस्ट ऑफ टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं.
हा, गरम पाण्यात टाकायचं म्हणजे कसं शिजतं पण पटकन.
शिजतं पण पटकन. हा, आता मस्तपैकी मिक्स करून घेतात.
चालून बसून बसून.
वा, मस्त. प्रत्येक प्रत्येक पिसाला चिकनचा ग्रेव्ही लागली पाहिजे, मसाला मस्त लागला पाहिजे सगळीकडे, तर ती मस्त टेस्ट येते त्याला.
लागला पाहिजे तरच ते हा? हे ना त्याच्यात कढीपत्ता आणि लसूण टाकली बोंबील फ्राय करताना.
हा, हे बघा, हे आता मॅरिनेटेड बोंबील आता हे रव्यात आणि तांदळाच्या पिठात हे करून तव्यात सोडण्यात येतील.
हा, पिठामध्ये करून आणि हे तव्यामध्ये थोडंसं
बाजूला कर ते, बाजूला कर.
हे टाकलंय कढीपत्ता आणि लसूण, त्याचा फ्लेवर खूप चांगला येतो.
जरा तेलामध्ये फ्लेवर.
अशी करपून घ्यायचं
हा.
ते खूप, ते आपल्या शरीराला पण खूप चांगलं असतं.
आता बोंबील सोडण्यात येतात.
कढीपत्ता आणि फ्लेवर पण छान येतो, मस्त वास.
मस्त वास येतोय कढीपत्त्याचा आणि ह्याचा लसणाचा.
दोन दोन घालते, बारीक गॅसवर करायचं.
तर आता मित्रांनो आपले बोंबील इथे फ्राय होत आहेत आणि हे बोंबील फ्राय केल्यानंतर मग आपल्याला हे पण फ्राय करायचं आहे चिकन, आणि त्याच्यानंतर मग वडे.
तर माझं चिकन बघा
तोपर्यंत चिकन बघा, चिकनला मस्त तरी आली आहे आणि शिजलेलंच आहे.
मस्त तरी आले.
वा, हे बघा तळून झालं नाही आणि इथे खायला सुरुवात. तर टेस्ट कर आणि कसं झालंय.
मस्त, म्हणजे फार आवडलं. मी गरम गरमच बोंबील घेतले खायला.
आणि हा रस्सा चिकनचा आणि हे बोंबील मस्त ना मित्रांनो.
चिकनचा रस्सा झणझणीत झाल्या.
आता आपण हा चिकनचा रस्सा टेस्ट करूया. हे बघा एकदम असं लाल लाल. हा हा, एक नंबर, मस्त झणझणीत. हा हा, खतरनाक. तर मित्रांनो आपलं मस्त तेल गरम झालंय आणि आता हे बघा हे मॅरिनेट केलेले पकोडे आता आपण तेलात सोडूया आणि बघूया. एका साईडला बोंबील झालेच आहेत, हे चारच आहेत लास्टचे.
बोंबील
आता बघूया, हे बघा मस्तपैकी
असे जरा फ्राय करायची.
फ्राय करायचे मस्तपैकी, एक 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 सोडतात. वा, झाले?
हो, झाले.
जरा काढून घेता ना, दाखवा काढून जरा.
हे बघा,
हा हा हा, हे बघा मित्रांनो मस्तपैकी पकोडे काढा, चिकन पकोडे.
चिकन पकोडे
वा, एक नंबर.
पण खरे काय होते ना.
हे बघा मित्रांनो वडे, मस्तपैकी गरमागरम वडे, मालवणी पद्धतीतले वडे.
हे आमचे वडे.
हे वडे अर्धे झालेले आहेत बघा, हे वडे मस्तपैकी.
आता बघूया आपण, आता डायरेक्ट आपण खायला भेटूया थोड्या वेळात. आता सगळं रेडी झालं की आपण बघूया मस्त आणि खाऊन घेऊया आणि सांगूया टेस्ट कशी झाली. किती मस्त टेस्ट करून सांग कसं झालंय मटन वडे, चिकन वडे. पहिला सांग.
हा सर, मस्त.
छान झालं.
छान झालंय. आणि ते
राहुल.
दाखव मला इथे.
एक नंबर मस्त. पप्पा तुम्ही सांगा.
Yes boss.
पप्पा लांब बसले, त्यांच्या पायामुळे ते वर बसलेत.
खाली नाही बसू शकत.
हां, कसं झालंय?
मस्त.
मस्त. आमची आई खात नाही कारण का ती व्हेजिटेरियन आहे. आता हे मस्तपैकी खाऊया, टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसं झालं. मस्त आहे की असं
म्हणजे एकदाची कधी येते वडे कडे खायला.
राहुल वडे घे हा.
मस्त.
रस्सा मस्त आला रस्सा.
मस्त झाला.
तर आता आमचं जेवण झालेलं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
Bye bye.